नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या Gaonwala Techie या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत की आवास योजनेसाठी जे मनरेगा जॉब कार्ड लागत आहे ते जॉब कार्ड तुम्ही घरी बसल्या 2 मिनिटात आपल्या मोबाईलच्या किंवा लॅपटॉपच्या सहाय्याने कशारित्या डाउनलोड करू शकता. मी जे प्रोसेस तुम्हाला इथं लॅपटॉपवर करून दाखवणार आहे तेच प्रोसेस तुम्हाला सेम मोबाईलमध्ये करायचे आहे. तुम्हीसुद्धा 2 मिनिटात ते डाउनलोड करू शकता. तर चला मग सुरू करूया कसलाही वेळ न घालवता. सर्वात अगोदर तुम्हाला गुगल क्रोमवर यायचं आहे आणि इथं सर्च करायचं आहे की महाराष्ट्र जॉब कार्ड. जसे मी आता स्क्रीनवर सर्च करत आहे अशाच प्रकारे तुम्हालासुद्धा सर्च करायचं आहे. असं तुम्ही सर्च करून केलात की तुमच्यासमोर महात्मा गांधी नरेगा ही वेबसाईट येईल, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर एक असा डॅशबोर्ड ओपन होईल. तिथे तुम्हाला डाव्या साईडला डिस्ट्रिक्ट दिसेल, म्हणजे जिल्ह्याची लिस्ट दिसेल. त्या जिल्ह्याची लिस्टमधून तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. मित्रांनो, जो पण तुमचा जिल्हा असेल ते तुम्ही निवडून घ्यायचा आहे. तर मी माझा जिल्हा निवडतो. त्यानंतर जिल्ह्यावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर अजून एक विंडो ओपन होईल, जिथे तुम्हाला ब्लॉक नावाचा डाव्या साईडला अजून लिस्ट दिसेल. त्यामध्ये तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. मित्रांनो, जो पण ब्लॉक असेल, ब्लॉक म्हणजेच तालुका, तुम्हाला ते तुमचा तालुका निवडायचा. त्यानंतर अजून तुम्हाला डाव्या साईडला त्याच प्रकारे पंचायत यादी दिसेल. त्या पंचायत यादीमधून तुम्हाला तुमचा गाव ज्या पंचायतमध्ये येतो त्या पंचायतचं नाव निवडायचं आहे. मित्रांनो, त्या पंचायतचं नाव निवडून तुम्हाला त्यावर क्लिक करायचं आहे. जसेच तुम्ही तुमच्या पंचायतीवर क्लिक कराल, तुमच्यासमोर एक विंडो ओपन होईल सेपरेट, जिथं अशा प्रकारे. आता इथं तुम्हाला काय करायचं आहे, R1 table शोधायचा मित्रांनो. R1 नावाचा आहे. बघा मित्रांनो, इथं R1 यामध्ये तुम्हाला 5 ऑप्शन आहेत. ह्यापैकी तुम्हाला तिसरा ऑप्शन निवडायचा आहे, जॉब कार्ड एम्प्लॉयर रजिस्ट्रेशन. यावर तुम्हाला क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर असे ज्यांचे जॉब कार्ड रेडी आहेत तुमच्या गावात त्यांचे नाव दिसेल आणि त्याच्यापुढे त्यांच्या जॉब कार्डची लिस्ट दिसेल. तुमचं नाव याच्यात असेल तर यावर नंबरवर क्लिक करायचा आणि अशा प्रकारे तुमचा जॉब कार्ड ओपन होऊन जाईल. जर नाव नसेल, आता हा तुम्ही डायरेक्ट प्रिंट करून हा जॉब कार्ड वापरू शकता, हे वैध असेल. जर तुमचं नाव नसेल तर मी तुम्हाला आता दाखवतो काय करायचं. तर तुम्हाला हा फॉर्म डाउनलोड करायचा आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, नमुना नंबर 1. हा फॉर्म तुम्हाला डाउनलोड करायचा आहे आणि हा फॉर्म मी सांगल्या तसं भरायचा आहे. सर्वात अगोदर तुम्हाला गाव, ग्रामपंचायत, तालुका, जिल्हा हे चारही ऑप्शन वरच्या बाजूला भरायचे आहेत. त्यानंतर दिनांक भरून घ्यायचा. त्यानंतर कुटुंब प्रमुखाचे नाव, जे पण तुमचे कुटुंब प्रमुख असतील त्यांचे नाव तुम्हाला इथं भरायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे नाव, सहसा तर दोन्ही एकच असतात. त्यानंतर अर्जदाराचा पत्ता गृह क्रमांक सहित, जर घर क्रमांक माहीत नसेल तर जागा सोडा आणि भरा. त्यानंतर मोबाईल नंबर टाका.
असल्यास सगळ्याजवळ मोबाईल नंबर असतोच, तो टाका. त्यानंतर तुम्हाला जात प्रवर्ग निवडायचे आहे. ओपन, आरक्षित, इतर मागासवर्गीय जे पण असेल ते तुम्ही इथं क्लिक करायचं. त्यानंतर तुम्ही अल्पसंख्याक आहात का नाही त्यासमोर तुम्हाला टिक करायचा, जसे वर तुम्हाला दाखवलेलं आहे राईट चिन्ह करा म्हणून. त्यानंतर अल्पभूधारक असाल तर अल्पभूधारक बॉक्समध्ये चेक करा. सीमांत असाल तर हो म्हणून करा, नाहीतर सोडून द्या. अशा प्रकारे तुम्हाला सर्व माहिती भरायची आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला या डब्यात तुमच्या पूर्ण फॅमिलीची फोटो लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आणि सगळ्यांचे जे फॅमिली मेंबर असतील अर्जदाराला सोडून ते सर्व भरायचे आहेत. अर्जदाराचं जरी भरलं तर चालते, नात्यामध्ये स्वतः लिहा. त्यानंतर इथे तुम्हाला सही अंगठा द्यायचा आहे मित्रांनो. सही अंगठा दिल्यावर हा सोडून टाका, ग्रामसेवकासाठी असतो तो सोडून टाका, तुमचा फक्त सही अंगठा तिथं द्या. त्यानंतर हा तुम्हाला पावती डाउनलोड करायची आहे. डाउनलोड म्हणायला मित्रांनो ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकाकडून ती पावती तुम्हाला घ्यायची आहे. याच्यावर सही शिक्का असेल ग्रामसेवकाचा. हे पावती तुम्हाला मिळाल्यावर 2 ते 3 दिवसात तुम्हाला तुमचा जॉब कार्ड ग्रामपंचायतमार्फत मिळून जाईल आणि 8 ते 15 दिवसात ऑनलाईनसुद्धा भेटून जाईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहतील, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला टिक करा आणि आपल्या इतर ज्यांना गरज आहे अशा व्हिडिओची त्यांनासुद्धा हे व्हिडिओ शेअर करा. मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, धन्यवाद मित्रांनो.